आज ना मी खूप हॅपी होते, पण त्या अगोदर मी गेले होते पार्लरमध्ये. मला ना आज आयब्रो करायचे होते आणि क्लीनअप पण करायचं होतं. जवळपास तीन चार महिने झालं मी क्लीनअप केलंच नव्हतं. आज वेळ भेटला होता, म्हणलं चला जाऊन येऊया. डी टॅनचं क्लीनअप मी करत असते. त्यानंतर ना मी नेमकंच यूट्यूब चॅनल जे आहे उघडून बघितलं तर दोन लाख सबस्क्रायबर माझे आज कंप्लीट झाले होते. So thank you so much सगळ्यांना आणि त्याच्यामुळेच मी खूप हॅपी होते. घरी आले, आल्या आल्या अगोदर चहा पाणी केलं. त्यानंतर पाऊस चालू होता आणि लेकरांना मॅगी खायची इच्छा होती, त्या दोघांना मॅगी बनवून दिली. आणि आज ना मी ओरिजिनल नेल्सवरती जेल नेल आर्ट केलेला आहे. मागच्या वेळेस जे एक्सटेन्शन वापरले होते ना ते जास्त दिवस आपण कॅरी नाही करू शकत कामामुळे, त्याच्यामुळे हे ओरिजिनल नेल्सवरचं जे आहे ते जास्त दिवस टिकून राहतं आणि आता आपण कामही व्यवस्थित करू शकतो. त्यानंतर सकाळी इथे ना मी मटकी भिजत घातली होती, कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवली. आणि माझ्या मिस्टरांना ना मागच्या वेळेस मी मंचाव सूपचे एक पॅकेट बनवून दिलं होतं, त्यावेळेसपासून त्यांना इतकं आवडतंय ना. आता पाऊस चालू होता, यांची पण इच्छा होती की मला पण सूप प्यायचे म्हणून, मग गरमागरम सूप त्यांना पण बनवून दिलं. आणि सकाळी मटकीला मोडणं असे काही आले होते, कदाचित थंडीमुळे जास्त नाही आले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.